देऊ याचे कशी आरती शिल्लक आहे याच्यात थोडेसे. त्याच्यातच आहेत आता. हे आरती घ्या भाऊजी. सुरू करा.
महालक्ष्मी माता की.
हॅलो, नमस्कार. चाललो आता आम्ही आमची नवीन अमरावती रेल्वे स्टेशन आहे आणि अमरावतीला चालले गावाले. कायसाठी तर आमच्या घरी आहे महालक्ष्मी, आमची आदू आणि तिचे पप्पा कसे समोर आहे. हा, आणि मी चालली इडली घेऊन अमरावती. अमरावती स्टेशनवर आले आता आणि आमच्या घरचा व्हिडिओ.
याच्यात चम्मच लागेल, एक कोसा लागेल.
हम्म, मग काढून ठेवलं.
ते मग हातपाय धुतला जातो सकाळ ना, हातपाय धुतला.
हा म्हणतो हातपाय धुत आहे म्हणलं ना, नाही म्हणे वाटते.
हातपाय धुत नाही.
हातपाय धुवा म्हणलं ना तर नाही म्हणे. धुतले म्हणे. हा, मामाच्या घरी धुतले, धुतले मामाच्या घरी हातपाय.
नाही मी.
हिरोईन दिसतो.
अरे.
वेद पण असं झोपला. महालक्ष्मी हा हा. मी तर पुरी पक्की बाई दिसू राहिली व्हिडिओ.
तू बाईच आहे मग.
म्हणजे एवढी बाई नाही आहे मी, पक्की बाई दिसू राहिली. काय बरं कशी दिसू राहिली, माझा चेहरा काळा, थोडीशी पतली बी झाली आहे.
माय ते हे नाही का ते गावंडे का काय म्हणते, तिथं सून आहे ना, बापरे, असं वाटते का पोरगी होय का काय, लग्न नाही झालं असं वाटते. कशी राहते ते.
या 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 या. तर रागोडे पुरी सैला हे केली तर जाय जरासं अजून फेको अशी अशी करत जाय. काय पाहिजे? घे घे घे, मोबाईल पाहिजे त्याले. घे ना तर घे घे मोबाईल. जय दे बाप्पा, जय दे बाप्पा, जय दे बाप्पा.
आजा आजा.
आजा.
आजा बाबा.
दे तिकडं. हा महालक्ष्मी हा हा.
मी तर पुरी पक्की बाई दिसू राहिली ना व्हिडिओ.
तू बाईच आहे मग.
म्हणजे एवढी बाई नाही आहे मी, पक्की बाई दिसू राहिली. काय बरं कशी दिसू राहिली, माझा चेहरा काळा, थोडी पतली बी झाली आहे.
माय ते हे नाही का ते गावंडे का काय ते तिथं सून आहे ना, बापरे असं वाटते का पोरगी होय का काय, लग्न नाही झालं असं वाटते.
कशी राहते ती?